नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्व दर्शकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबई आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या धडग्यावर उभं राहून विकास होणार असेल तर मी खपवून घेणार नाही, असा इशारा राज ठाकरेंनी दिला होता. राज ठाकरेंच्या या विधानावर केंद्रीय मंत्री RamdasAthawale यांनी निशाणा साधलाय. मुंबई हे शहर केवळ महाराष्ट्राचा अभिमान नाही, तर त्याचा एक भाग गुजरातशी देखील जवळून जोडलेला आहे. RajThackeray हे करत आहेत ते संकुचित आणि फुटीर राजकारण आहे, जे मुंबईच्या आत्म्याला दुखावत आहे. बाळासाहेब ठाकरे मराठी अस्मितेसाठी लढले, परंतु त्यांनी कधीही शहराकडे संकुचित दृष्टीने पाहिलं नाही. इथे गुजराती असो वा मराठी, प्रत्येक जण मुंबईकर आहे, RamdasAthawale यांनी असं म्हटलंय. NiteshRane म्हणालेत की नमाज पडायला यांना दुसरीकडे जागा नाही का? उद्या आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हाजी अलीला जाऊन हनुमान चालीसा म्हटलं तर चालेल का? Shanivarwada हे आमच्यासाठी हिंदू समाजाचं प्रतीक असलेलं धार्मिक स्थळ आहे, जिथे जर तुम्ही नमाज पठण करत असाल तर उद्या हाजी अलीला आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालीसाचे पठण केले तर मग काय करायचं? नमाज पढण्यासाठी देशात आणि राज्यात जागा कमी आहे का? वातावरण खराब करणारे जिहादी मानसिकतेचे लोक आहेत. मग हिंदू संघटनांनी आवाज उचलला तर त्यात चूक काय? जो आवाज आमच्या कार्यकर्त्यांनी उचलला तो बरोबर आहे, असं त्यांनी म्हटलंय. Shanivarwada ही पुण्यातील एक ऐतिहासिक आणि पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे. या वास्तूच्या परिसरात पुरातत्व विभागाने ठरवून दिलेले काही नियम आहेत आणि या नियमांचे काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. अलीकडे या परिसरात काही नियमांचं उल्लंघन झाल्याचं समोर आलंय. त्यावर प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती NeelamGorhe यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. भाजप खासदार MedhaKulkarni यांनी शनिवारवाड्यातील घटनेबाबत काही वक्तव्य केल्यानंतर NeelamGorhe यांनी त्यांना उद्देशून सांगितलं की राज्यातील प्रशासकीय यंत्रणा, राज्य सरकार, पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी अस्तित्वात आहेत, त्यामुळे कोणत्याही इतर व्यक्तींनी आपणच सरकार आहोत असा थाटात वागू नये, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी कन्नड इथल्या उपोषणकर्ते संदीप सेठी यांना रुग्णवाहिकेतून घरी बोलावून उपोषण सोडायला लावल्याने नवा वाद निर्माण झालाय. आमदार RohitPawar यांनी हे सर्व अहंकारी झालेले आहेत, सिडकोचे 5,000 रुपये खायला तुमच्याकडे वेळ आहे पण शेतकऱ्यांसाठी वेळ नाही. RohitPawar अशा शब्दात शिरसाटांवर त्यांनी जोरदार टीका केली आहे.
पुण्यातील शिवाजीनगर इथल्या ऐतिहासिक जैन बोर्डिंग हाऊसच्या जागा विक्री विरोधात उभ्या राहिलेल्या लढ्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मुंबई इथे धर्मादाय आयुक्तालयात आज या प्रकरणाची तातडीची सुनावणी पार पडली. धर्मादाय आयुक्त अमोघ कलोटी यांनी या प्रकरणावर स्टेटस को म्हणजेच परिस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे जैन समाजाच्या संघर्षाला न्यायालयीन पाठबळ मिळालं असून जागेच्या विक्रीला तातडीचा ब्रेक लागलाय. प्रधानमंत्री NarendraModi यांनी 2025 मध्ये ही आपली परंपरा कायम ठेवत देशातील जवानांसोबत दिवाळी साजरी केली आहे. यावेळी त्यांनी गोवा आणि कारवारच्या किनाऱ्यावरील असलेल्या स्वदेशी बनावटीच्या युद्धनौका INS विक्रांतची निवड केली आहे. समुद्राच्या सान्निध्यात महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या शूर जवानांमध्ये दिवाळी साजरी करणारे तर मोदींनी असं म्हटलंय की तुमच्यासोबत दिवाळी साजरी करणं हे माझं मोठं सौभाग्य आहे. आपल्या भाषणात त्यांनी पुढे सांगितलंय की माझ्या एका बाजूला अथांग समुद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्या शूर सैनिकांचे अथांग सामर्थ्य. या समुद्राच्या पाण्यावर चमकणारी सूर्यकिरणे म्हणजेच शूर जवानांनी लावलेले दिवाळीचे दिवे आहेत, अशा शब्दांत त्यांनी जवानांचे मनोबल वाढवले. मनसे अध्यक्ष RajThackeray यांनी यंदाची दिवाळी आपल्या कुटुंबासोबत खास साजरी केली आहे. विशेषतः नातू कियान ठाकरे सोबत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पार्क मुंबई इथे फटाक्यांची आतिषबाजी करत दिवाळीचा आनंद द्विगुणित केलाय. RajThackeray यांच्या चेहऱ्यावर नातवाच्या सहवासातील आनंद ओसंडून वाहतोय. तर या खास दिवाळी सोहळ्यात अमित ठाकरे देखील उपस्थित होते. साधेपणातही खास असलेल्या या कौटुंबिक साजऱ्याने अनेकांचं मन जिंकलंय. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा AwaazIndia Marathi.